महादेव मुंडेच्या पत्नी त्या ताई रात्रंदिवस वन वन लेकरं घेऊन इकडे तिकडे फिरत आहेत की माझा नवरा मारलाय कोणी. आता त्यांनी नाव घेतले सरळ सरळ, हे हे आरोपी आहेत. नाव घेतलेले असताना सुद्धा आरोपी अटक होत नाहीत. मग आता याला काय म्हणावं? या महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहे का नाही, गृहमंत्री आहे का नाही या राज्याला, उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहे का नाही या राज्याला? असा संदेश आता जायला लागलाय. त्याच्यात वरून भर म्हणून त्यांना वाटत असेल की द्या बक्षीस याला, चांगले खुनं करतोय हो, न्याय मिळून देत नाही सख्या भावजाईला पण दिला पाहिजे, संतोष भैयालाही न्याय मिळू देत नाही. आतापर्यंत माया दाखवायची असती तर आतापर्यंत त्या कुटुंबाकडे गेले असते आणि सांगितलं पण असतं. कुणाचं मंत्रिपदाला त्यांना विरोध करायचे काहीच कारण नाही, पण त्यांनी त्या मुंडे कुटुंबाकडे जायला पाहिजे होतं की तुमचा जो माणसाचा खून झालाय तो माझाच भाऊ होता, मी सगळे आरोपी आजच्या आज अटक करायला लावतोय, मग ते माझ्या घरातले जरी असले तरी मी अटकच करायला लावीन. जर तुम्ही आता त्याला 2 वर्ष होते तिकडे फिरकले सुद्धा नाहीये, त्या ताईच्या डोळ्याचे अश्रू सुद्धा पुसले नाहीत, इतका खून पचवलाय.